हॅलो, Mission Navodayमध्ये सर्वांचे या ठिकाणी स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आपण बघणार आहोत या ठिकाणी perimeter, area and volume, परिमिती, क्षेत्रफळ आणि घनफळ बघणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, सर्वप्रथम घेऊ आपण या ठिकाणी perimeter. Perimeter लक्षात घ्या, perimeter म्हणजे होते सर्व बाजूंची बेरीज, दिलेल्या आकृतींची बेरीज. आता लक्षात द्या, सर्वप्रथम आपण घेत आहोत perimeter. या ठिकाणी perimeter याला मराठीमध्ये म्हणतो आपण परिमिती, राईट. तर सर्वप्रथम आपण घेऊ ह्या ठिकाणी perimeter रेक्टँगलची, ठीक आहे. रेक्टँगल म्हणजे होते आयत. आयताचा अर्थ होतो की ज्याचे दोन्ही अमोरासमोरील भाग समान असतात. ओके, म्हणजे ह्या ठिकाणी ही जी आकृती आहे, ही आकृती आपली कशाची आकृती, आयताची आकृती आहे, ठीक आहे. हा आयत आहे. याच्यामध्ये काय असतो की आमोरासमोरील जे बाजू असतात, आमोरासमोरील बाजू म्हणजे ह्या दोन बाजू सारख्या असतील आणि ह्या ज्या दोन बाजू आहेत ह्या सारख्या असतील, बरोबर आहे. याला म्हणतो आपण आयत. दुसरी गोष्ट आयताची म्हणजे ह्या ठिकाणी जे अँगल्स तयार होतात हे 90 डिग्रीचे असतात. किती समकोन असतात हे असतात 90 डिग्रीचे, म्हणजेच 90 अंशाचे ते कोन तयार असतात. अशा पद्धतीने झुकलेला असा हा आयत राहणार नाही, हा आयत नाही आहे, ठीक आहे मित्रांनो. तर हा आहे आयत. परिमिती म्हणजे होते सर्व बाजूंची बेरीज. मला जर ह्या आकृतीची परिमिती काढायची असेल, समजा आयताची मला परिमिती काढायची आहे, आयताची मला परिमिती पाहिजे आहे, ठीक आहे. मला आयताची काय पाहिजे, परिमिती म्हणजे perimeter, perimeter ऑफ रेक्टँगल जर मला पाहिजे आहे तर मग काय करू मी, सर्व बाजूंची मला काय करायची, बेरीज करायची आहे. समजा ह्या ठिकाणी आपण 8 लिहिले, ठीक आहे, 8 सेंटीमीटर असेल आणि हा असेल 5 सेंटीमीटर. ओके, म्हणजे याचा अर्थ आमोरासमोरील बाजू म्हणजे हे दोन्ही बाजू काय आहेत, 8-8 सेंटीमीटरचे आहेत. ह्या दोन बाजू कसे आहेत, 8-8 सेंटीमीटर. जी बाजू लांब असते, ठीक आहे, तिला लांबी म्हणतात. म्हणजे ही झाली लांबी, लांबी म्हणजे लेंथ, लांबी म्हणजे लेंथ. आणि जी बाजू कमी असते त्याला म्हणतो आपण या ठिकाणी रुंदी, आणि रुंदीचा अर्थ होतो या ठिकाणी ब्रेथ, ठीक आहे, रुंदीचा अर्थ होतो ब्रेथ. आता मग काय होईल या ठिकाणी, मला जर बेरीज करायची असेल सर्वांची तर मला काय करावं लागेल, 8 अधिक 8 आणि 5 अधिक 5 अशा पद्धतीने करावं लागेल. म्हणजे 8 अधिक 8 अधिक 5 अधिक 5, राईट, ठीक आहे. आता माझी किती आली या ठिकाणी, 8 अधिक 8 16 अधिक 5 आणि 5 10, म्हणजे किती आले या ठिकाणी 26 आली. परिमिती किती आली, 26 सेंटीमीटर आली. तर मी कोणती गोष्ट केली या ठिकाणी, मी ह्या ठिकाणी गोष्ट केली आहे लेंथ, लांबी अधिक लांबी आणि रुंदी अधिक रुंदी, बरोबर आहे. ह्या ठिकाणी मी हे वापरलेले आहेत, म्हणजे लांबी अधिक लांबी अधिक रुंदी अधिक रुंदी. ओके, रुंदी अधिक रुंदी, म्हणजे लांबी किती वेळा यूज केला आहे मी ह्या ठिकाणी? 2 वेळा यूज केला आहे, बरोबर आहे. आणि रुंदी किती वेळा यूज केली आहे मी ह्या ठिकाणी? 2 वेळा यूज केली आहे. ओके, म्हणजे किती होईल ह्या 2 लांबी, ओके, 2L आणि 2B. Okay, तर ह्या पद्धतीने आपण लिहू शकतो. आता मित्रांनो, आता काय झालं ह्या ठिकाणी, लांबीमध्ये 2 हा कॉमन आहे. काय बेटा? कॉमन आहे. मी याला 2 बाजूला करतो, बाहेर काढतो आणि आतमध्ये घेतो लांबी अधिक रुंदी. तर हे जे बनलेलं आहे, तयार झालेलं आहे, हा आहे सूत्र आयताची परिमितीचा. आयताची परिमितीचा हा तयार झाला आपला सूत्र. ठीक आहे, perimeter ऑफ रेक्टँगल नावाचा हा जो झालेला आहे, हा झाला सूत्र तयार झालेला आहे. सूत्र म्हणजे काय होतो? हा झाला फॉर्म्युला, हा फॉर्म्युला तयार झाला. आता परिमिती घ्यायची आपल्याला square. Okay, perimeter of square. ठीक आहे, चौरसाची परिमिती. चौरस म्हणजे काय? तर मित्रांनो, चौरस म्हणजे होते या ठिकाणी ज्याच्या चारही बाजू समान असतात, राईट. सर्व बाजू कसे असतील? समान. म्हणजे हा जो चिन्ह दाखवतो की हा चिन्ह दाखवतो सर्व बाजू कसे आहेत? समान आहेत. तुम्ही इथं 2 रेषा पण काढू शकता, काही हरकत नाही. याचा अर्थ होतो की सर्व बाजू कसे आहेत? समान आहेत. मित्रांनो, ह्या ठिकाणी जर 5 सेंटीमीटर असेल तर ऑब्व्हियसली ह्या ठिकाणी सुद्धा 5 सेंटीमीटरच राहणार आहे. आणि याला म्हणतो आपण, ही जी लांबी आहे, लांबीच आहे, ॲक्च्युली ती लांबीच आहे, ठीक आहे, सगळ्या लांबीच आहेत, परंतु याला शब्द थोडासा चेंज झालेला आहे, तर बदललेला आहे. आपण ह्या ठिकाणी लांबीच्या ऐवजी म्हणून फक्त ह्या ठिकाणी बाजू, ठीक आहे, ह्या ठिकाणी बाजू म्हणून घेऊ आपण, ह्या ठिकाणी साईड म्हणू आपण. ओके, तर सर्व बाजू कसे आहेत? सारख्या असल्यामुळे आपण एकच शब्द वापरला, साईड वापरला आपण, बाजू हा शब्द वापरलेला आहे. तर बाजू किती आहे ह्या ठिकाणी? 5 आहे. मला जर ह्या ठिकाणी परिमिती काढायची असेल, perimeter ऑफ square, ओके, मला ह्या ठिकाणी परिमिती काढायची आहे चौरसाची परिमिती काढायची आहे, राईट. आता चौरसाची परिमिती काढत असताना मला काय करावं लागेल? 5 अधिक 5 अधिक 5 अधिक 5 अशा पद्धतीने करावं लागणार आहे, राईट. आता हे किती वेळा केलं मी ह्या ठिकाणी? 4 वेळा केला, म्हणजे 4 गुणिला किती वेळा केला मी? 5, राईट. 4 गुणिला 5 केलं. आता 4 गुणिला 5 किती आले मित्रांनो? ह्या ठिकाणी आलं 4 पंचे 20, 4 पंचे 20 सेंटीमीटर आले, 4 पंचे 20 या ठिकाणी सेंटीमीटर लिहिलं असल्यामुळे सेंटीमीटर, जर मीटर असेल तर मीटर या ठिकाणी लिहावं लागेल. आता मी काय केलं ॲक्च्युली ह्या ठिकाणी बघा, 4 गुणिला 5. आता 4 गुणिला 5 म्हणजे काय झालं ह्या ठिकाणी? 4 झाले, हे 4च, ओके. आणि 5 म्हणजे कोण आहेत? 5 म्हणजे आहेत ह्या ठिकाणी साईड, राईट, साईड आहे. तर मी ह्या ठिकाणी लिहिला साईड, म्हणजे ह्याचा अर्थ की हा जो बनलेला आहे 4 गुणिला साईड, हा झाला माझा perimeter ऑफ स्क्वेअरचा सूत्र, perimeter ऑफ square.
ठीक आहे, चौरसाची परिमितीचा सूत्र तयार झालेला आहे. मित्रांनो, हा झाला आपला सूत्र तयार. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण बघा perimeter काढतो आपण ह्या ठिकाणी ट्रँगलची. कशाची काढत आहोत? ट्रँगल. आपल्याला काढायची आहे ट्रँगलची. ट्रँगल त्रिकोण काय आहे बेटा? त्रिकोण. ओके, आता त्रिकोण 2-3 प्रकारचे असतात. आता 2-3 प्रकार म्हणजे कसा, ह्या ठिकाणी जो त्रिकोण दिलेला आहे पहिला, हा आहे समभुज. भुज म्हणजे बाजू, समकोण म्हणतात त्याला. ठीक आहे, ह्या ठिकाणी समबाहू, समबाहू म्हणतात हिंदीमध्ये, आणि हा झाला समभुज. समभुजचा अर्थ होतो की सर्व बाजू ह्या ठिकाणी सारख्या आहेत. ओके, सर्व बाजू सारख्या आहेत. जर ह्या ठिकाणी हा जर 6 सेंटीमीटर असेल तर हा सुद्धा 6 सेंटीमीटरच राहणार आहे. ओके, याला म्हणतो आपण समभुज त्रिकोण. चला नाव देऊन देऊ ह्या ठिकाणी ABC. Okay, याला नाव दिलं मी ABC. ठीक, आता याचं नाव काय आहे? याचं नाव जरा वेगळं आहे. हा आहे काटकोन त्रिकोण. काटकोन त्रिकोण म्हणजे 90 अंशाचा कोन. हा बेटा 90 अंशाचा कोन तयार झालेला आहे. ठीक आहे, हा 90 अंशाचा कोन आहे म्हणजे का बरं काटकोन त्रिकोण? कारण की काटकोन करणाऱ्या दोन जो बाजू आहेत ते लंबवृत्त आहेत. हा झाला लंब, ठीक आहे, परपेंडिक्युलर आहे. ओके, आणि ह्या ज्याला बेस, त्या बेसला तो परपेंडिक्युलर करतो, म्हणजे ह्या दोन बाजू कसे आहेत? 90 डिग्रीमध्ये आहेत, बरोबर आहे, लंब तयार करणारे आहेत. आणि याला म्हणतो आपण कर्ण, हायपोटेनस. याला म्हणतो आपण कर्ण म्हणतो, याचं नाव आहे हायपोटेनस आहे. ओके, हायपोटेनस म्हणतो याला आपण कर्ण. आता दोघांमध्ये फरक आहे का? हो, दोघांमध्ये फरक आहे. फरक असा आहे की ह्याच्यात तिन्ही बाजू सारख्या असतात, परंतु कितीही प्रयत्न केला तरी त्याचा जो कर्ण आहे, त्याचा जो हायपोटेनस आहे, हा सारखा राहू शकत नाही. ह्या दोन बाजू जरी आपण सारख्या ठेवल्या, ठीक आहे, ह्या दोन बाजू जरी आपण सारख्या ठेवल्या, ह्या 5-5 जरी ठेवल्या, पण हा काही 5 होणार नाही. आलं लक्षात तुमच्या? तर ह्या दोघांमध्ये फरक जरी असला तरी आपल्याला जर perimeter काढायची असली तरी आपल्याला सर्व बाजूंची काय करायची आहे मित्रांनो, बेरीज करायची आहे. चला, ह्या ठिकाणी जर तो 3 सेंटीमीटर असेल, हा 4 सेंटीमीटर असेल आणि हा 5 सेंटीमीटर असेल तरीसुद्धा आपल्याला फक्त आणि फक्त ह्या ठिकाणी बेरीज करायची आहे. मला जर ह्या ठिकाणी perimeter काढायची असेल नंबर 1मध्ये perimeter ऑफ ट्रायंगल, ठीक आहे, त्रिकोणाची मला ह्या ठिकाणी त्रिकोणाचे परिमिती मित्रांनो काढायची आहे, तर ह्या ठिकाणी होईल 6 अधिक 6 अधिक 6, ओके, साइन 3 18, 18 सेंटीमीटर होणार आहे. आणि मित्रांनो ह्या ठिकाणी सुद्धा तोच लागेल, ह्या ठिकाणी लागेल perimeter जसं काढायचे आहे मला ह्या ठिकाणी ट्रायंगलच्या परिमिती काढायची असेल, मला ह्या ठिकाणी त्रिकोणाची परिमिती काढायची आहे, ठीक आहे, हा झाला त्रिकोण. त्रिकोणाची परिमिती जर मला काढायची असेल तर ह्या ठिकाणी होईल 5 अधिक 4 अधिक 3, 5 आणि 4 9, 10 11 12, 12 सेंटीमीटर ह्या ठिकाणी होईल. ह्या ठिकाणी असा विशेष काही फॉर्म्युला ह्या ठिकाणी वापरायचा नसतो त्रिकोणाची परिमिती काढत असताना. जरी तुमचे चौरसाची परिमिती काढताना फॉर्म्युला विसरला तरी काही घाबरू नका, बस सर्वांची बेरीज करा. आयताची परिमितीचा फॉर्म्युला तुम्ही विसरून गेले आणि परिमिती काढायची काही घाबरायची गरज नाही, फक्त त्याची सर्वांची बेरीज करून टाका, तुमचं उत्तर निघून जाणार आहे. तर चला मित्रांनो, आपण आता पुढे वळूया. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण बघणार आहोत एरिया, क्षेत्रफळ. तर क्षेत्रफळ म्हणजे काय? क्षेत्रफळ म्हणजे होती 2D shape, ज्या ठिकाणी 2 डायमेन्शन्स असतात. आता 2D म्हणजे काय? ज्या ठिकाणी तुम्हाला फक्त लांबी असेल आणि रुंदी असेल, ठीक आहे, ह्या दोन बाजू असतात, लांबी असेल तुम्हाला लेंथ आणि एक इथं असेल ब्रीथ, रुंदी. ओके, ह्या दोन जेव्हा असतात तेव्हा त्याला म्हणतो 2D shape. म्हणजे जसा प्लॉट, रिकामा आपला जमिनीचा प्लॉट आहे, ठीक आहे, जमीन जी आहे आपली जमीन आहे, ठीक आहे, जमीन मोठी असते ना, शेतजमीन मोठी पण असते, बरोबर आहे. त्याच्यानंतर टेबल, टेबलचा क्लॉ, बरोबर आहे, टेबलचा भाग. त्याच्यानंतर आहे फरशी, फरशी, ठीक आहे. फरशी कशामध्ये लावतो आपण? एक लावतो हॉलमध्ये मित्रांनो, हॉलमध्ये फरशी लावतो आपण, लग्नाचा हॉल, समारंभाचा हॉल, ठीक आहे. त्याच्यानंतर घरी, घरी म्हणजे आपल्या ज्या ठिकाणी रूम्स असतात, खोली, खोली असते, बरोबर आहे. खोलीमध्ये सुद्धा आपण काय लावतो? फरशी लावतो, म्हणजे टाईल लावतो त्या ठिकाणी, बरोबर. तर ह्या सगळ्या वस्तूंसाठी आपल्याला काय पाहिजे? 2 डायमेन्शनच पाहिजे आपल्याला, 3D असलेलं चालत नाही. म्हणजे 3D आणि 2Dमध्ये काय फरक आहे मी नंतर तुम्हाला सांगणार आहे. तर ह्या सर्व गोष्टी जर काढायच्या असतील आपल्याला तर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये 2 डायमेन्शनच असतात, म्हणजे दोनच गोष्टी असतात, एक लांबी असते आणि एक रुंदी असते, तिसरा घटक ह्या ठिकाणी राहत नाही आहे, लक्षात घ्या. तर मग किती भरण ह्या ठिकाणी लागणार आहे? तर हा जो आतमधला जो भाग आहे याला म्हणतो आपण क्षेत्रफळ म्हणतो, ठीक आहे. आता आपल्याला हॉल आहे आणि हॉलमध्ये आपल्याला टाईल लावायची आहेत, फरशा लावायच्या आहेत. तर फरशा लावत असताना त्या हॉलचं किती एरिया आहे, क्षेत्रफळ आहे, ठीक आहे, किती आपण टाईल लागणार आहोत, that means तो असतो आपला ह्या ठिकाणी क्षेत्रफळ असतो मित्रांनो. तर क्षेत्रफळ काढणे म्हणजे एकदम सोपी गोष्ट आहे. ह्या दोघांच्या काय करायचं आपल्याला सिम्पली गुणाकार करायचा आहे. लांबी आणि रुंदी ह्या ठिकाणी दोघांच्या तुम्ही काय करा, गुणाकार करून घ्या, तुम्हाला आतमधला जो जेवढा पार्ट असेल तो सर्व मिळून जाणार आहे. मी ह्या ठिकाणी काय काढलेला आहे, मी ह्या ठिकाणी काढलेला एक आयत, ठीक आहे. म्हणजेच आपण असं लिहूया, आयताचे क्षेत्रफळ. ओके, आयताचे क्षेत्रफळ म्हणजे area of rectangle, area of rectangle. Okay, area of rectangle. आता हा जर आपल्याला काढायचा आहे एरिया ऑफ रेक्टँगल म्हणजेच काय करू, काय केलं मी ॲक्च्युली ह्या दोघांचा काय केलं आहे, सिम्पली गुणाकार केला आहे. ओके, जर तुम्हाला फॉर्म्युला पाहिजे असेल तर मग फॉर्म्युल्यामध्ये काय लिहू आपण ह्या ठिकाणी, काय लिहिणार सांगा रे, काय लिहू आपण मित्रांनो, ह्या ठिकाणी लिहू आपण आयताचे क्षेत्रफळ. ठीक आहे, area of rectangle is equal to length into breadth, लांबी गुणिला रुंदी, लांबी गुणिला रुंदी करा तर तुमच्या आयताचे क्षेत्रफळ ह्या ठिकाणी मिळून जाणार आहे. चला आपण ह्या ठिकाणी त्याला प्रूफ करू. आता प्रूफ करताना काय करू, तर मी ह्या ठिकाणी घेतो मी 4 सेंटीमीटर. चला 4 सेंटीमीटर घेतले आहेत ह्या ठिकाणी आणि ह्या ठिकाणी घेतो मी 3 सेंटीमीटर घेतो. ओके, तर 4 3 किती होतात 12, 4 गुणिला 3 केलं तर किती होतील मित्रांनो, तो होतील 12 सेंटीमीटर वर्ग होणार तो. ठीक आहे, हा झाला वर्ग क्षेत्रफळामध्ये. चला मी त्याला दुसऱ्या पद्धतीने तुम्हाला समजून सांगतो. तर विद्यार्थ्यांनो, आता तुम्हाला सांगितलं होतं की याची जी लांबी आहे आणि ही रुंदी आहे. ठीक आहे, मी ह्या ठिकाणी घेतलं होतं 4 सेंटीमीटर, ओके, आणि ह्या ठिकाणी घेतलं होतं 3 सेंटीमीटर. तर आपला जो ह्या ठिकाणी गुणाकार आला होता दोघांचा, तो गुणाकार किती आला होता माहिती आहे का, तो आला होता 12 सेंटीमीटर वर्ग. तर हा जो आहे हा झाला क्षेत्रफळ. आता खरंच 12 सेंटीमीटर वर्ग एवढे चौरस येतात का, आता एवढे चौरस येतात का, थोडंसं लक्षात घ्या या ठिकाणी. तर आपण काय करू मित्रांनो, ह्या ठिकाणी आपल्याकडे दिलेलं आहे लांबी, लांबी आहे ह्या ठिकाणी 4 सेंटीमीटर. किती सेंटीमीटर आहे, 4. म्हणजे ह्या ठिकाणी आपण 1 2 3, 1 2 3 4, 4 पार्ट आपण करून घेऊ. ओके, चला मी ह्या ठिकाणी सिम्पली 4 पार्ट ह्या ठिकाणी बनवलेले आहेत. आता इथं लिहिलं आहे 3 सेंटीमीटर, म्हणजे याचा अर्थ ह्या ठिकाणी मला किती पार्ट करायचे आहेत, याचे 3 पार्ट मला करायचे आहेत. आता माझा उत्तर किती आला, हा 12 उत्तर आले, राईट. आता 12 माझ्या ह्या ठिकाणी चौरस मिळतात का, चौरसांची संख्या, कशाची, चौरसांची संख्या. ओके, तर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि 12, म्हणजे आपलं उत्तर जो आहे हा राईट आहे, बरोबर आहे. आपल्याला किती डबे मिळाले आहेत या ठिकाणी, चौरस किती मिळालेले आहेत, स्क्वेअर मिळाले आहेत आपले 12. तर ह्या ठिकाणी जे लागलेल्या टाईल्स आहेत ते 12 टाईल आहेत असं आपण समजू. ओके, म्हणजे आपला आतमधला भाग म्हणजे होते बेटा ह्या ठिकाणी तो होतो एरिया. ठीक आहे, राईट. आता आपण दुसरं घेऊ आपण ह्या ठिकाणी चौरसांचं. मित्रांनो ह्या ठिकाणी आपण घेत आहोत, ह्या ठिकाणी एरिया घेत आहोत. एरिया कशाचा घेणार आहोत आपण, स्क्वेअरचा, चौरसाचा ह्या ठिकाणी आपण एरिया बघणार आहोत. तर मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, चौरस म्हणजे होते ज्याचे चारही बाजू समान असतात. आता चौरस म्हणजे काय, आतमधला भाग म्हणजे काय झाला, हा क्षेत्रफळ झाला. ओके, आतमधला भाग म्हणजे क्षेत्रफळ, म्हणजेच ह्या ठिकाणी एरिया. ओके, ठीक. आता एरिया, आता सेम टू सेम जो स्थिती तुमची आयताची होती, जे रेक्टँगलची साठी होती, तेच काय लागणार आहे या ठिकाणी रूल, सेम रूल लागणार आहे या ठिकाणी स्क्वेअरसाठी लागणार आहे. ठीक आहे, असं समजू की हा 4 सेंटीमीटर आहे. ठीक आहे, हा साईड झाला, बाजू झाली, कारण इथं लांबी आणि रुंदी असं शब्द वापरता येत नाही, कारण चारही बाजू कसे असतात बेटा, इक्वल असतात, या ठिकाणी समान असतात त्याच्यामुळे. आणि ज्या ठिकाणी लांबी रुंदी असतो तर आपल्या डोक्यामध्ये पटकन यायला पाहिजे की तो काय आहे, रेक्टँगल आहे. चला, तर ह्या ठिकाणी काय आहे, साईड जो आहे 4 सेंटीमीटर आहे. ओके, मी ह्या ठिकाणी 2D शब्द हा का बरं वापरलेला आहे, फक्त ह्या ठिकाणी दोनच डायमेन्शन असतात, लांबी आणि रुंदी. हा जो बोर्ड बघता ह्या ठिकाणी बोर्डला फक्त लांबी आहे आणि रुंदी आहे, तिसरा भाग या ठिकाणी नाही आहे. तुमच्या ज्या काही वस्तू असतात, जसं कोणती दरवाजा आहे, खिडकी आहे, त्या ठिकाणी फक्त लांबी आणि रुंदी हा दोनच शब्द असतात त्या ठिकाणी. ओके, चला आता ह्या ठिकाणी सूत्र बघा, सूत्राचं काय होईल ह्या ठिकाणी मित्रा, तर सूत्र होईल ह्या ठिकाणी ह्या दोघांचा काय करू बेटा आपण मित्र, हे दोन जे आहेत आपले मित्र जे आहेत एस एस, तर या ठिकाणी आपण ह्यांचं काय करू, या ठिकाणी गुणाकार करून टाकू. ओके, म्हणजे 4 गुणिला 4 किती येतात, उत्तर येणार 4 चौक 16. ठीक आहे, हा झाला. म्हणजेच एरियाचा फॉर्म्युला काय झाला, साईड इंटू साईड, बरोबर आहे, साईड इंटू साईड म्हणजे बाजू गुणिला बाजू, आणि ह्या ठिकाणी 4 गुणिला 4 करू तर आपलं उत्तर येईल ह्या ठिकाणी 16, 4 चौक 16 सेंटीमीटर वर्ग घेऊ आपण. ठीक आहे, तर ह्याचा वर्ग झाला, 4चा वर्ग काय झाला, 16 झाला. ओके, ठीक. आता आपण एक काम करू, याला प्रूफ करू की आपला 16 येतात का. तर मित्रांनो एक काम करा, ह्या ठिकाणी याला 4 पार्टमध्ये डिवाइड करून घेऊ आपण, 1 2 3 4. ओके, तर 1 हा 2 हा 3 आणि 4, हा 1 हा 2 हा 3 आणि 4. तर मित्रांनो याला मोजा आता, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 आणि 16. म्हणजे आपलं जो उत्तर आहे 16 सेंटीमीटर वर्ग या ठिकाणी आलेला आहे. म्हणजे याचा अर्थ असे की त्याच्यामध्ये 16 ह्या ठिकाणी स्क्वेअर आपल्याला प्राप्त झालेले आहेत आणि सगळे स्क्वेअर कसे आहेत ते सुद्धा इक्वल आहेत. ओके, तर मित्रांनो आपण आता घेत आहोत एरिया, कशाच्या, ट्रायंगलच्या, त्रिकोणाचा आपण घेत आहोत एरिया. मग त्रिकोणाचा एरिया कसा काढायचा लक्षात घ्या. आता सिंपल आहे, मी ह्या ठिकाणी एक त्रिकोण काढला. ओके, काढला त्रिकोण. आता ह्या ठिकाणी त्रिकोण काढल्यानंतर मला ह्या ठिकाणी लांबी गुणिले आहे का, ह्या ठिकाणी लांबी रुंदी वगैरे असा काही नाही, हा असा प्रकार नसतो. त्रिकोण जो असतो झोपलेला नसतो, तो असा वर असतो ना, बरोबर आहे. तर त्रिकोणाला काय करू आपण, एक काम करू, त्रिकोण प्लॉट पण असतो, पण जनरली याला आपण साईड म्हणत नाही, याला बाजू म्हणत नाही. ठीक आहे, त्रिकोणी प्लॉट जरी असला त्याला आपण एक शब्द वापरतो या ठिकाणी बेस, या ठिकाणी वापरतात बेस वापरतात, म्हणजे पाया, याला म्हणतो आपण पाया म्हणतो.
पाया हा शब्द ह्या ठिकाणी वापरण्यात येते. तुम्ही साईड वापरला तरी चालेल, लेंथ वापरला तरी चालेल, काही हरकत नाही आहे माझी. तर मग आपल्याला जर पाहिजे आहे त्रिकोणाचं क्षेत्रफळ, तर मग आपल्याला काय पाहिजे ह्या ठिकाणी? एक असं उंची पाहिजे आपल्याला. काय पाहिजे? उंची आपल्याला लागणार आहे. ठीक आहे, आणि ही उंची आपल्याला आवश्यक आहे. आता बघा ह्या ठिकाणी असं जर आपण पूर्ण आकृती तयार केली तर काय दिसते तुम्हाला? एक ट्रँगल दिसेल तुम्हाला किंवा स्क्वेअर दिसेल, दोनपैकी एक दिसणार आहे, बरोबर आहे. एक तर ट्रँगल दिसेल नाही तर स्क्वेअर दिसेल, बरोबर. आलं लक्षात तुमच्या? हा जो आहे आतमधला भाग हा माझा ट्रँगल आहे, हा ट्रँगल आहे. मी एक असं अंदाजी काढलं आणि तो त्याचा एक काय झालं, रेक्टँगलसारखा झाला तयार, रेक्टँगलसारखा तयार झाला. ओके, आता हे जे दोन पार्ट आहेत, ठीक आहे, हे जे दोन पार्ट आहेत, पार्ट नंबर 1 आणि पार्ट नंबर 2, याला जर आपण कट करून जर जोडलं तर हा एवढाच भाग तयार मिळेल आपल्याला. आलं लक्षात? ओके, म्हणजे आता बघा ह्या ठिकाणी काय असतंय, ह्या ठिकाणी काय आहे, जर अशी आकृती असली तर याला काय म्हणतो आपण? लांबी म्हणतो, राईट. आणि असं जर असले तर काय म्हणतो आपण याला? रुंदी म्हणतो, बरोबर आहे. लांबी आणि रुंदी, बरोबर आहे. आता आपल्याला जर एरिया काढायचा आहे तर काय करतो आपण? लेंथ आणि ब्रेथ काढतो, लेंथ इंटू ब्रेथ, राईट. तर लेंथ इंटू ब्रेथ काढतो आपण जनरली एरियासाठी, लांबी गुणीला रुंदी करतो. ओके, लांबी आणि रुंदी ह्या ठिकाणी करून घेतो आपण. ओके, लांबी आणि रुंदी, चला असं आपण काढतो. तसंच आपल्याला इथे करायचं आहे, ठीक आहे, परंतु सेम टू सेमच करायचे आहे, हां, काही आपल्याला करायचे नाही, एरिया ऑफ ट्रँगलच करायचं आपल्याला. ठीक आहे, आता बघा मी कसं लिहितो, एरिया ऑफ ट्रँगल, त्रिकोणाचे क्षेत्रफळ, त्रिकोणाचे क्षेत्रफळ. मित्रांनो या ठिकाणी मी लांबी लिहिलेला आहे, पण मी या ठिकाणी लांबी हा शब्द वापरणार नाही, मी ह्या ठिकाणी लांबीच्या जागेवर वापरणार आहे उंची. ठीक आहे, आणि रुंदी आहे तर रुंदीमध्ये बेस आहे, ठीक आहे, हा ब्रेथ आहे, ब्रेथच्या ठिकाणी आपण बेस वापरू. ठीक आहे, पाया म्हणजे बेस, पाया याला म्हणतो आपण पाया, गुणीला ह्या ठिकाणी काय होईल तो उंची. आता उंची म्हणजे काय झाली, ह्या ठिकाणी इथं हा शब्द काय आला, ब्रेथ आला, तर या ठिकाणी आपण लिहू हाईट, उंची लिहू. ओके, पण ह्या ठिकाणी जर असं केलं तर आपल्याला पूर्ण एरिया भेटणार, आपल्याला पूर्ण नाही पाहिजे, हे जे आहेत दोन भाग त्याला जर चिपकवलं तेवढा भेटणार, म्हणजे काय झाला, अर्धा झाला तो, हाफ झाला, हाफ, 1/2 झाला. ओके, म्हणजे याला असं लिहू आपण, या पद्धतीने आपण लिहू. ठीक आहे, आलं लक्षात तुमच्या? 1/2, 1/2 गुणीला पाया गुणीला उंची. ठीक आहे, या पद्धतीने तो तुमचा सूत्र तयार होणार आहे. आलं लक्षात तुम्हाला? काय म्हटलं आहे? Area of triangle is equals to 1/2 into base into height. Okay, त्रिकोणाचे क्षेत्रफळ 1/2 पाया गुणिला उंची. आला? हा झाला तुमचा सूत्र झाला. तर मित्रांनो, आपण सूत्र कसा तयार केला की जो ट्रँगल भेटलेला आहे त्या ट्रँगलला जर आपण इमॅजिन केला तर काय होतो, तो एक रेक्टँगल आपल्याला मिळू शकतो. आणि रेक्टँगलचा फॉर्म्युलाच आपण ह्या ठिकाणी केलेला आहे. लांबी गुणिला रुंदी आहे, फक्त 1/2 आपण त्या ठिकाणी वापरलेला आहे, म्हणजे तो अर्धा झालेला आहे. ओके, तर मित्रांनो आपण बघणार आहोत ह्या ठिकाणी त्रिकोण. त्रिकोणामध्ये काय पायथॅगोरसचा आपण बघणार आहोत माहिती. आता पायथॅगोरस म्हणजे काय? पायथॅगोरस नावाचा एक शास्त्रज्ञ होता गणितीय. त्याने काय म्हटलं की जे हा राईट अँगल बनतो या ठिकाणी, ठीक आहे, राईट अँगल, तर हा राईट अँगल ट्रँगल जो तयार होतो तर त्याची उंची आणि रुंदी यांच्या जो दोघांचा स्क्वेअर असतो तर तो स्क्वेअरची जी ॲडिशन असते ती ही कोणाबरोबर असते, त्या समोरच्या कर्णाबरोबर असतो, हायपोटेनियस बरोबर असतो. ओके, ए बी आणि सी या ठिकाणी दिलेलं मी. ओके, ए बी सी ह्या ठिकाणी दिलेलं आहे. याचा अर्थ तो काय म्हणतो, जो हायपोटेनियस आहे, हा जो हायपोटेनियस आहे, हा जो कर्ण आहे, हा जो कर्ण आहे, हा कर्ण कसा असतो? आता कर्ण म्हणजे किती झाला, ए सी बी झाला, सी बी. आता सी बी आपण या ठिकाणी लिहिलं, चला ह्या ठिकाणी मी कॅपिटल घेतो. सी बीचा स्क्वेअर जो असतो, ओके, तर सी बीचा स्क्वेअर आणि काय राहील हा ए सी, ए सीचा स्क्वेअर प्लस ए बीचा स्क्वेअर, ए बीचा स्क्वेअर राहणार आहे. ओके, आलं लक्षात तुमच्या? आता असं म्हणू आपण की ही जी बाजू आहे 3 सेंटीमीटरची आहे, राईट, याला देऊ आपण 4 सेंटीमीटरची देऊ. ओके, आता हा किती निघतो ते लक्षात घ्या. ए सी आपल्याला काढायची आहे. ओके, ए सी काढायची आहे का नाही? ए सी दिलेली आहे 4 सेंटीमीटर. ओके, ए बी किती दिली आहे मित्रांनो? 3 सेंटीमीटर, 3 सेंटीमीटर आहे. ओके, चला 4 चौ 16 अधिक 3 त्रिक 9 किती आले मित्रांनो? 9 अधिक 5, 9 अधिक 6, 15, 25, तर हे आले 25. म्हणजे याचा अर्थ हा जो सी बी आहे, सी बी किती आहे हा 5 सेंटीमीटर, म्हणजे हा किती आला बेटा, तो आला. आता असं लिहू आपण सी बीचा स्क्वेअर. आता आपल्याला फक्त सी बी पाहिजे ना, तर म्हणजे हा कोणाचा आहे, हा झाला तो स्क्वेअर अंडर रूटमध्ये झाला, अंडर रूटमध्ये झाला म्हणजे हा होईल 5 सेंटीमीटर. ओके, म्हणजे सी बी किती आलेली आहे या ठिकाणी, सी बी आलेली आहे 5 सेंटीमीटर. हा किती आहे, 5 सेंटीमीटरची आलेली आहे. याला म्हणतो आपण पायथॅगोरसचा थेरम. तर मित्रांनो, जर चॅनलला तुम्ही नवीन असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, लाईक करा, शेअर करा.
आणि कमेंट्स करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजची तासिका आपण इथंच थांबवत आहोत आणि पुढच्या तासिकेमध्ये नवीन प्रश्नासह, नवीन स्वाध्यायासह, नवीन घटकासह भेटूया. तोपर्यंत good bye and take care. आपला अभ्यास सुरू ठेवा.